नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक जिल्ह्यातील मोठे उद्योजक, व्यापारी आणि विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी मनोहर गार्डन इथं संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या संवाद मेळाव्याला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे उपस्थित होते. शिक्षण, कामगार, क्रीडा, आध्यात्मिक, बांधकाम, वकील, मंगल कार्यालय यांच्यासह 56 विविध संस्था, 13 क्रीडा संस्था आणि 8 धार्मिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला. आगामी काळात नाशिकच्या विकासासाठी काय काय उपाययोजना करता येतील, त्याचबरोबर नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी काय प्रयत्न करावे लागतील, अशा विचारांची देवाणघेवाण या संवाद मेळाव्यात करण्यात आली. याप्रसंगी शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, बबनराव घोलप, आमदार माणिकराव कोकाटे, राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे, मनसेचे प्रदेश सरचिटणीस अशोक मुर्तडक, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, बांधकाम व्यावसायिक चितुभाई ठक्कर आदी मान्यवर उपस्थित होते. या संवाद मेळाव्याचं आयोजन शिवसेनेचे उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी केलं होतं. यावेळी विविध क्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी विविध विषयांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधला. या मेळाव्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विशेषतः नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या विजयासाठी आपण कामाला लागावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त करण्यात आली.
एक दुसऱ्याशी साधतोय, सूचना आहेत त्या आपण ऐकून घेतोय आणि खऱ्या अर्थाने ही जी बैठक आहे एका सभागृहात असली तरी सुद्धा इतर सगळ्या बैठकांपेक्षा, सभांपेक्षा याचा इम्पॅक्ट नक्की मोठा होणार. कारण सगळे आपण प्रभावी सगळ्या संस्था आहेत, प्रभावी माणसं आहात. आपण इन्फ्लुएन्सर म्हणतो तसं की खूप शेकडो हजारो माणसांवर आपण प्रभाव टाकू शकता, अशा प्रकारची बैठक आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या बैठका मी आतापर्यंतच्या अनेक निवडणुकांमध्ये घेतल्या आणि घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा परिणाम देखील अतिशय पॉझिटिव्ह होतो. शेवटी आम्ही जाहीर सभा घेतो, भाषणं करतो, सगळ्या आमच्या पॉलिसीत सांगतो आम्ही काय केलंय, काय करणार आहोत. या सगळ्या गोष्टी शेवटी निवडणुकीमध्ये आपल्याला सांगणं क्रम प्राप्त आहे.
त्या बाबतीमध्ये कधी कधी कुठे कधी पाणी पोचलेलंच नाही, पण ती त्या याच्यामध्ये फ्लड लाईनमध्ये धरलेलं आहे. तर याचा आपण पुन्हा फेअर सर्वे करायला लावू आणि फेअर सर्वे करून त्याच्यामधून जे अडचणी आले त्यांना शेवटी बघा, हे सरकार कोणासाठी, हे आपल्या सोयीसुविधा आणि आपल्याला लाभ मिळाला पाहिजे यासाठी आहे. कायदा तुमच्यासाठी नाही असला पाहिजे, कायदा तुमच्या हितासाठी असला पाहिजे असं मानणारं आपलं सरकार. आणि मग आम्ही एवढे निर्णय घेतलेत आतापर्यंत, ते सांगायला गेलो तर वेळ पुरणार नाही, कारण आतापर्यंतच्या 2 वर्षामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणावर निर्णय घेतले. त्याचबरोबर या ठिकाणी संस्था चालक शैक्षणिक विभागाच्या बाबतीत देखील सूचना आल्या. नक्की मी आमचे केसरकर आहेत मंत्री, त्यांना या बाबतीमध्ये लक्ष घालायला सांगेन. आणि शिक्षक भरतीची जी अडचण आहे, रोस्टर तपासणी आहे खाजगी शाळांची, त्या बाबतीत देखील आपण नक्की याचा विचार करू. त्याचबरोबर ज्या शैक्षणिक विभागाच्या ज्या काही पॉलिसीज आहेत, ज्या काही आपण त्याच्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे, त्याच्यात आपल्याला शिक्षण मंत्र्यांना मी नक्की लक्ष घालायला सांगेन. आणि खाजगी शिक्षण संस्थांना, आता शैक्षणिक संस्था म्हणजे एक विद्यादानाचं तिकडे काम करत असतात, त्यांना न परवडणारी घरपट्टी असेल, आणखी लाईट बिल असेल, असे जे काही प्रश्न आहेत ते आपण एक वेगळे एक बैठक घेऊन आपण त्याच्यामधून मार्ग काढू. त्याचबरोबर द्राक्ष.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांनी केलं.
आणि शहरातील किमान 100च्या वर वेगवेगळ्या संस्था, मग त्या सामाजिक संस्था असतील, क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या असतील, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या असतील, या सगळ्या संस्था या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्या संस्थांना आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत. खरं तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की नाशिक हे आपण गोल्डन ट्रायंगल म्हणून म्हटलं जातं, पुणा, मुंबई आणि त्या पाठोपाठ नाशिक. पण साहेब, नाशिककरांना खंत आहे की पुणा आणि मुंबईची जी डेव्हलपमेंट झाली त्या कंपॅरिझननी नाशिक हे कुठेतरी मागे पडलंय आणि आम्ही सर्वजण आपल्याकडे मोठ्या अपेक्षेनं बघतोय. खरं तर नाशिकचा विकासामध्ये या सर्वांचा महत्वाचा वाटा आहे आणि म्हणून आज त्यांच्या काही सूचना घेण्यासाठी आणि आपल्याशी संवाद साधण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी आली आहे. आपल्याला माहिती आहे की नाशिक हे अत्यंत मोठं एक अत्यंत महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे. याही पलीकडे या नाशिकची मंत्रभूमी ते तंत्रभूमी होणारी वाटचाल तुम्ही आम्ही बघितली. परंतु आम्हाला जे अपेक्षित आहे साहेब, नाशिकची डेव्हलपमेंट ती आम्ही तुमच्याकडनं बघतोय आणि म्हणूनच आपल्यावर भरोसा ठेवून आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आलो. आज हे इथं बसलेले नाशिकचे सगळे हुज आहे ज्यांच्या माध्यमातून या शहराची खऱ्या अर्थानं विकास झाला आहे. आणि ही मंडळी जी या शहराच्या विकासाला बांधील आहे अशी मंडळी आपल्या समोर आहे. त्यामुळे मी पुनश्च एकदा आपल्याही सर्वांचं स्वागत करतो. अत्यंत कमी वेळात आपण उपस्थित राहिला. साहेब, यातील काही मंडळींना आपल्याशी हितगुज करायची आहे.
हो, हे थांबा 2 मिनिटं यार, इथं आवाज.
मी प्रथमतः क्रीडाई जी इथली असोसिएशन आहे त्यांच्या वतीनं.
AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.